तर मविआतून निवडणूक लढवणार नाही असं राजू शेट्टींनी म्हटलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वतंत्र लढणार असल्याचं देखील शेट्टी म्हणालेत. या क्षणाची महत्त्वाची राजकीय बातमी, मविआमध्ये जाण्याचा आता विचार नाही असं देखील शेट्टी म्हणालेत. राज्यात स्वाभिमानी 6 जागा लढवणार असल्याची माहिती शेट्टींनी दिली आहे.
या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे. आम्ही स्वतंत्रपणानं लढणार आहोत. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेनं जाऊ, पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे, म्हणून मी त्यांना आता भेटलो. उद्धवजींना जे भेटलो ते राजकीय हेतून भेटलेलो नाही, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून भेटलेलो होतो. त्यांची अडाणी उद्योग समूहाच्या विरोधामध्ये जी लढाई चालू आहे त्या अडाणींचा आम्हा शेतकऱ्यांना सुद्धा मोठा त्रास होतोय.